सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यातील दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन. बहीण भावाचे अतूट प्रेमाचे प्रतीक म्हणून रक्षाबंधन सण होय. या सणानिमित्त येवला येथील धडपड मंचतर्फे सहा फुटाच्या तीन राख्या तयार करण्यात आल्या असून या राख्या येवला शहरातील मुख्य मेन रोड, खांबेकर खुंट, ओम गुरुदेव कमान अशा तीन ठिकाणी लावण्यात येणार असून यावर आकर्षक लाइटिंग देखील करण्यात येणार आहे. या पूर्वतयारीचे चित्रण व धडपड मंचचे अध्यक्ष यांच्याशी केलेली बातचीत प्रतिनिधी सचिन वखारे यांनी. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. Jagar Jansthan करिता सचिन वखारे, येवला.
आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यामध्ये बरेचसे स सण येतात, त्यापैकीच हा रक्षाबंधनाचा सण. बहिणीने भावाला राखी बांधायची असते आणि भावावर मग जबाबदारी पडते की बहिणीचं रक्षण करण्याचं. याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, धार्मिक पार पार्श्वभूमी. असा हा सण येवल्यामध्ये साजरा केला जातो, सगळ्या भारतात साजरा केला जातो. आम्ही आमच्या धडपड मंचतर्फे सहा फुटाच्या तीन राख्या केलेल्या आहे आणि शहरातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी या तीन राख्या आम्ही लावणार आहोत. त्याला लाईटिंग पण केलेलं आहे. उद्देश एवढाच की या याची जागृती व्हावी, राखी पौर्णिमा आली कळावं म्हणून रक्षाबंधनाच्या आधी आठ दिवस आम्ही ह्या राख्या लावतो, ज्यामुळे एक वातावरण निर्मिती व्हावी. आणि याप्रमाणे अनेकांनी आपल्या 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 गल्लीतही राख्या लावाव्यात या उद्देशाने आम्ही ही राखी बांध दरवर्षी करीत असतो. यंदा तीन ठिकाणी राख्या बांधल्या आहोत. पुढच्या वर्षी आणखीन एक राखी आम्ही वाढवणार आहोत. असं दरवर्षी एक राखी वाढवीत जायचं, जेणेकरून या आपल्या सणाची सर्वांना आठवण राहावी, याचा प्रचार व्हावा हा उद्देश. राखी पौर्णिमा.